हा या जरा इकडे चल, वाघासारखं डरकाळी फोडून दाखव पुढं. तू पण चला. आयो वाघ करा दिसते. आता रामायणातला प्रश्न, लक्ष्मणाच्या आईचं नाव काय?
उर्मिला.
चला आता इकडे येऊया आपण. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहोत. आज आपल्या म्हणजे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आता वनभोजन करतोय. <laughs> महाराष्ट्रामध्ये Tulsi Vivah असतो आणि या Tulsi विवाहाच्या दिवशी आमच्या गावाकडे अशी परंपरा आहे, रानामध्ये सगळेजण मिळून अशी पार्टी करतात. पार्टी म्हणजे थोडक्यात ही फिस्ट म्हणतो आपण त्याला. आणि जेवण पूर्ण व्हेज असतं, रानामध्ये केलं जातं. रानामध्ये जे देव वगैरे असतात त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो. तसंच जे छोटी पोरं असतात ना, छोटी मुलं, त्यांना वाघ बनवलं जातं आणि वाघ बनवून रानामध्ये त्यांना असं काय पण एक टास्क दिला जातो, शर्यत, पकडापकडी वगैरे असं असं खेळ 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 खेळले जातात रानामध्ये त्यांना वाघ बनवून. आता खूप वर्षानंतर मी ॲक्च्युली हा वाघबारस आज करतोय साजरे. आणि आता वाघबारशीला पहिल्यासारखं मी जेव्हा लहान होतो तेव्हा वाघ बनवलं जात होतं आम्हाला, पण आत्ताचे जे मुलांना एवढं वाघ वगैरे बनवलं जात नाही. तरी पण आता माझं जेवण झाल्यानंतर मी ट्राय करणार आहे वाघ बनवायला ह्या <laughs> लहान पोरांना. बघू कोण कोण बनतंय ते. आमच्या जी भावकीतले सगळेजण आहेत, सगळ्यांचं जेवण झाले, मी एकटाच जेवायचं राहिलं होतं. मी जरा उशीर आलो त्याच्यामुळं. ही लहान पोरं आहेत ह्यांना आपण वाघ बनवणार आहे. ए या सगळे इकडे चला.
आईच्या गावात आता भाजतं.
ए नाही भाजत नाही, इकडे या पुढे चला, एक एक जण या. कोण येतंय पहिलं?
तापलेलं आहे बाई.
हा पहिला वाघ आपला. नाव काय तुझं? अभिराज. पहिला वाघ आहे आमचा. इकडे बघ,
नाही फक्त असं लावायचं ह्याला. उगाचच आलं इथं.
इकडे बघ.
बटन बिटन काढायला लागलं. तो बटन घातलं.
ए शर्ट कुठे टाकलं तुम्ही?
माझ्या इकडे, माझ्या इकडे.
हा ते शर्ट असे माग लावा, माग लावा, माग बांधा शर्ट शिपूट म्हणून. ए या पुढचा वाघ चला. ए इकडे इकडे शंभू, ये चरण ये चल. आता आमच्या शिवला मोठा वाघ आहे आमचा सगळ्यात.
आ आ लय जोरात दुखतंय. दुखते वय मग.
तरी टक्का
तू कुठे आहे?
हां चला, बस झालं. चला ए ये चल पुढं, ये लवकर.
मला गुदगुल्या होतात. गुदगुल्या होतात.
नाही नाही गुदगुद, चल.
इकडं मी करतो.
थांब, शंभूला म्हणू.
बांधलं बी झोपून.
चला पुढं वाघ, पुढचा वाघ या,
इकडे मी करतो. मला गुदगुले.
ये लवकर. नाही नाही गुदगुली होत, असं कर, हात लांब कर, मी नाही गुदगुली करत तुला. अरे नाही, अरे नाही, थांब, झालं की आता, झालं, थांब.
बस बस म्हणलं ना तुला.
हां चला, पट्टरी वाघ आहेत सगळे, बघू इकडं.
इगे तोंडाव नको, तोंडाव नको, डोळे नको.
नाही डोळ्यावर करत, थांब, मागं बघू चला.
माझी
हा हा थांब, तुला नाम राहिलं, ये इकडं. चला तर आता मित्रांनो हे सगळे वाघ झाले, तुम्ही बघू शकता इकडे आता. हो का, ही वाघीण आहे आपली. <laughs> तर हे सगळे वाघ झालेत, बघू शकता. चला वाघासारख्या डरकाळ्या फोडायच्या सगळ्यांनी. हा या चला, इकडे या, इकडे या. ए वाघ, चल वाघासारखं डरकाळे फोडून दाखव. बघू, हा डरकाळी फोड, फोड परत पुढं. असं असं कर की कसं. अरे दोन्ही हाताने पंजा पंजा दाखव, पंजा पंजा. हा तू पण चला. यो वाघ करा दिसते. हा शंभू वाघ. तो ससा गेला, ससा गेला, ससा आहे तो. चला आता हे चार वाघ आहेत, तिकडे एक ससा आहे. <laughs> आता त्या सशाला सगळ्यात लवकरात लवकर कोण पहिल्यांदा पकडते ते बघा. थांबा जरा, मी 1 2 3 मानल्यानंतर त्याला नुसतं टच करून यायचं, शिवून यायचं फक्त. हा हा चला चला, 1 2 3, जा गेला वाघ इकडे. चला अरे चला, कोण पहिला वाघ आलाय आयला? शंभू वाघ. नंतर दुसरा वाघ आलाय, तिसरा पण आला का? चारे पण वाघ आले. चालता बोलता आपण प्रश्न उत्तराचा कार्यक्रम इथे घेणार आहे. <laughs> कोण बरोबर उत्तर देते आपल्याला ते बघायचंय. मावशी ये इथे, इथे. तर या ठिकाणी आपला पहिला प्रश्न असणार आहे माईला. <laughs> तर पहिला प्रश्न माईसाठी, आपला हा आजचा वाघबारशीचा सण असा म्हणजे आपला पारंपरिक आपल्या गावात असा का साजरा केला जातो?
माहित नाही होय?
का सोपं विचार की.
हा ग, सोपंच आहे की.
मग का साजरा केला? तू सांग.
माहित नाही.
काकूला विचार.
बरं ठीक आहे, तुला माहित आहे का?
आपल्याला पण
कुणाला माहित आहे का इथे? तुला माहित आहे का? बरं चला, दुसरं रामायणातला आपला प्रश्न विचारू तुम्हाला. वाघबारशीचा सण आपला पारंपरिक चालत आलाय, त्याच्यामुळे कुणाला काही एवढं माहीत नाही आहे. पूर्वीपासनं जे चालत आलंय, तुम्हाला माहिती आहे का ना? पूर्वीपासनं जे चालत आलंय ते पुढं चालवलंय. बाकी काय ह्याच्या सणाचं काय अजून माहीत नाही. की आता रामायणातला प्रश्न, लक्ष्मणाच्या आईचं नाव काय?
उर्मिला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
उर्मिला. नक्की बघा आईचं.
नाही, आईचं हे लक्ष्मणच्या आईचं नाही. कै कै कौशल्या, कै कै सुमित्रा.
आ? नक्की खरं सांग,
कौशल्या नाही, सुमित्रा, सुमित्रा.
काय नाव आहे?
नाही बाबा, मला नाही माहित.
नाही
काही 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 काही.
आ? काही काही नाही नाही काही काही आई काय नाव आहे?
बेकार.
सुमित्रा ना?
नाही, तुझं खरं सांग की, मी कशाला सांगू?
सुमित्रा.
बरं, तुझं नाव काय?
हो, कै कै
नाही काही काही नाव नाही.
रामा लक्ष्मण, सुमित्राचा लक्ष्मण, जुबा लक्ष्मण, सुमित्रा, सुमित्रा.
सुमित्रा नाव आहे, सुमित्रा. ठीक आहे. सीतेला जेव्हा पळवून नेलं होतं, बरोबर आहे, तेव्हा रावणानं पळवून नेलं होतं, तेव्हा एक पक्षी त्या रावणाला अडवायला आला होता. त्या पक्षाचं नाव काय?
गरुड.
नाही
कुछ भी, कुछ भी।
नाही नाही.
जटायू, जटायू, जटायू.
रावणाचा कोणता भाऊ रामाचा भक्त होता असं?
विभीषण.
विभीषण. आता आपण महाभारतातला प्रश्न विचारू.
तिकडे जा जरा, तिकडे ये.
चला आता इकडे येऊया आपण. या की इकडे तुम्ही दोघी जणी. महाभारतामध्ये जे 5 पांडव होते त्या 5 पांडवांचे नावं सांगायचे. मला नाही. कुणाला माहिती आहे? मावशी तुला 5 पांडवांची नावं?
अर्जुन,
हां,
क्षत्रिय नगत.
नंतरचा अर्जुन, हा पहिला युधिष्ठर, नंतर अर्जुन, भीम आणि सई स काय रे ते, हा नकुल आणि सहदेव.
पहिल्यापासून. हां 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 हां, ठीक आहे. 5 पांडवांची नावं बरोबर सांगितले ते. जी 5 पांडवांची आई होती त्यांचं नाव सांगा.
कुंती. कुंती,
काय नाव आहे?
कुंती.
बरं ठीक आहे. आता 5 पांडवांच्या आईचं नाव कोणत्याही बरोबर आहे, पण ॲक्च्युली त्यातल्या जे 2 होते नकुल आणि सहदेव, त्यांच्या आई दुसरी होती, बरोबर आहे?
त्यांच्या दुसरी होती कशी काय? महाभारतामध्ये एकच आहे.
नाही नाही नाही, नकुल आणि सहदेवची त्याची आई दुसरी होती, बरोबर आहे का नाही?
दुसरी होते.
त्या तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
नाही बाबा माहिती.
माहिती आहे कोणाला?
संजनाबाई.
संजना नाही आहे.
तिचं नाव काय? तिचं नाव काय अण्णा?
महाभारतामध्ये एकच आई दाखवले का नाही कोणती?
नाही नाही नाही, दोन आहेत.
दोन.
बरं, हां,
असं विचार की देवता पिक्चर मधली हिरोईन कोण आहे? आम्ही सांगतो आशा काळे, रवींद्र महाजन.
देवता. <laughs> मी कार्यक्रम बघत नाही ना, मी कार्यक्रम बघत नाही ना, त्यावेळेस सिरियल मधलं काही पण विचारा लगेच सांगतील. पांडव होते का नाही, पाच पांडवांची एकच पत्नी होती, त्यांचं नाव, तिचं नाव काय? कोणाला येते? हां, द्रौपदी नाही, द्रौपदी नाही, द्रौपदा.
द्रौपदी. मग द्रौपदी.
<laughs> द्रौपदी नाही, द्रौपदी.
कृष्ण.
अर्जुनाचा सारथी कोण होता? श्रीकृष्ण, बरोबर आहे. पण बाकीच्यांचे पण होते की सारथी? युधिष्ठिरचा सारथी वेगळा होता. ज्या गावाकडे वाघबारस साजरी केले जाते. प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच घेतलाय आपण, असा काही घेतला जात नाही. पण वाघ, लहान पोरांना वाघ बनवलं जातं आणि रानामध्ये अशी पार्टी केली जाते. तर म्हणून दाखव, चल गाणं म्हणून दाखवणार. दाखव लवकर, चला. कुठलं गाणं येतं तुला?
एक नंबर.
आई आई गाणं येतं का?
Bye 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 bye
दाखव ना.
करू
बाय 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 जिंदा.
तर मित्रांनो, आजचा तुम्हाला हा जो वेगळाच कार्यक्रम होता, म्हणजे काय एवढं त्याला कॉन्टेंट म्हणता येणार नाही, पण आमच्या गावाकडे ही परंपरा चालत आली वाघबारशीची, ती दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. आता ती परंपरा एवढी पहिल्यासारखी प्युअर राहिली नाही आहे, परंतु एक काळानुसार बदलत राहणार. सगळे माणसं शहराकडे गेले, त्याच्यामुळे आता पहिल्यासारखी एवढी जास्त राहिली नाहीत. मी जेव्हा छोटा होतो तेव्हा खूपच म्हणजे उत्साहात आणि भरपूर लोकं असायचे. आता एवढी लोकं नाही ते, आता जेवढीफार लोकं होती, थोडंसं कार्यक्रम कशा प्रकारे केला जातो हे दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. पण आणि का आजचा जो व्हिडिओ होता तो थोडासा वेगळा होता, तो पण कसा काय वाटला. आणि तुमच्याकडं पण जर तुमच्या गावाकडं वगैरे तुमच्या भागात जर असा तुळशी विवाहाच्या दिवशी जर असा काही कार्यक्रम म्हणजे परंपरा जर असेल तर त्याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.